विधानसभा निवडणूक 2024च्या आधी भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आश्वासित केलं होतं की आम्ही तुमच्या soybean ला 6,000 रुपये इतका भाव देऊ. त्याचबरोबर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय devendra fadanvis साहेब यांनी असं सांगितलं होतं की आम्ही MSP वर 20% अनुदान देऊ. MSP वर 20% अनुदान म्हणजे काय, त्याचबरोबर सरकारच्या 6,000 रुपये वाद्याचं काय झालं, त्याचबरोबर भाव फरक योजना म्हणजे काय आणि भाव फरक म्हणजे काय, शेतकऱ्यांना क्विंटल मागे अनुदान 1000 रुपये मिळणार, 2000 रुपये मिळणार की मिळणारच नाही, यावर आपण सविस्तर आणि थोडक्यात बोलूयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. आता पहिले तुम्हाला भाव फरक म्हणजे काय किंवा भाव फरक योजना काय असते ते सांगतो. जसं की सरकार MSP ठरवून देतं. MSP म्हणजे काय? मिनिमम सपोर्ट प्राइस, किमान आधारभूत किंमत. एखाद्या मालाला किती भाव मिळाला पाहिजे हे सरकार ठरवत असतं आणि त्या दरम्यान त्या ठिकाणी त्या मालाची विक्री झाली पाहिजे असा सरकारचा मानस असतो. तसा कायदा नाहीये किंवा सरकारला त्याच भावात तो माल खरेदी करावा असं बंधनकारक नाही आहे. तर मग त्या ठिकाणी आपल्या soybean ची MSP काय ठरली होती, तर 4,892 रुपये इतकी ठरली होती. आता सरकारचं म्हणणं काय आहे की भाव फरक, भाव फरक म्हणजे काय की सध्या soybean ला बाजारामध्ये मिळतोय काय दर, तर तो 4,041 रुपये मिळतोय. म्हणजेच काय, सरकारचा हमीभाव 4,892 म्हणजे 4,900 पकडूयात आणि बाजारातला भाव मिळणारा 4,000 पकडूयात, म्हणजे तफावत कितीची राहिली, 900 रुपयाची राहिली. मग ते 900 रुपये सरकारच्या वतीनं शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकणं आणि एकंदर त्याची सरासरी काढणं की सरासरी उत्पादन किती होतंय. मग एखाद्या शेतकऱ्याला सरासरी उत्पादन हे 7 क्विंटल होत असेल तर 900 गुणिले 7, ठीक आहे, तितके त्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होतात. मग त्याला एकंदर किती soybean झाली त्याच्या एकरानुसार, त्याच्या क्विंटलनुसार, त्याला किती क्विंटल soybean झाली त्यानुसार तितके क्विंटल गुणिले 900 अशा पद्धतीचा असतो भाव फरक. ठीक आहे, मागच्या वेळेस सरकारनं जो टाकला तो काय टाकला, त्या ठिकाणी सरकारनं हेक्टरी अनुदान दिलं. ते भाव फरक हा हेक्टरी नसतो, भाव फरक हा एकरी असतो. आता आपण MSP वर 20% हे सरकारचं म्हणणं काय ते समजून घेऊयात. आता MSP काय आहे, 4,892 रुपये soybean ची MSP आहे. MSP वर 20% आम्ही देणार म्हणजेच काय, म्हणजेच नरेंद्र मोदींचं आश्वासन होतं की MSP वर 20% म्हणजे काय की आम्ही soybean उत्पादक शेतकऱ्याला 6,000 रुपये भाव देतोय. कसा देतोय मी तुम्हाला सांगतो. MSP काय 4,892 रुपये आणि त्यानंतर MSP चे 20% किती होतात, जवळपास 900 काहीतरी रुपये ते होतात. म्हणजेच काय 4,892 अधिक 900 समथिंग म्हणजे जवळपास ते 5800 5900 रुपये होतात. म्हणजेच काय की फक्त 6,000ला 100-150 रुपये कमी राहतात. ठीक आहे, तर मग अशा पद्धतीनं त्यांनी 6,000चं गणित ते लावलेलं आहे. मग आता तुम्ही जे आश्वासन दिलं होतं तर त्या आश्वासनामध्ये MSP वर 20% अनुदान जर म्हटलं तर शेतकऱ्याला तुम्हाला 2,000 रुपये अनुदान द्यावं लागणार आहे, कारण की ते 900 आणि भाव फरक 900, 9 दुणे 1800, 1800 ते 2,000 रुपये तुम्हाला त्या ठिकाणी शेतकऱ्याला देणं भाग आहेत, कारण की तुम्ही तसं आश्वासन दिलेलं आहे आणि तुमच्याच धोरणामुळे शेतकऱ्यांचे भाव त्या ठिकाणी पडलेले आहेत. मग तुम्हाला आता मी तुम्हाला भाव फरक योजना सांगितली, त्यानंतर MSP वर 20% अनुदान काय विषय होता ते सांगितलं, मुख्य पंतप्रधान 6,000 रुपये भाव कशाच्या आधारे बोलले होते ते पण मी तुम्हाला सांगितलं. त्याच्यामध्ये महत्वाचा मुद्दा अजून एक मला तुम्हाला सांगायचा आहे की नाफेडला तुम्ही जी soybean देता ती soybean जर थर्ड क्लास क्वालिटीची असेल तर ती सरकार खरेदी करू शकणार नाही, सरकारला क्वालिटीच लागेल. कुणीही तुम्ही समजून घ्या, सरकार सुद्धा एक यंत्रणा आहे, ती सुद्धा नफ्यासाठीच काम करतात. तुम्ही एक गोष्ट लक्षामध्ये घ्या, त्या ठिकाणी तुमची soybean मार्केटमध्ये 4,000 रुपये चालू आहे, तुमच्या soybean ला जर 4,900 रुपये म्हणजे मार्केटपेक्षा 900 रुपये शिल्लक दर जर द्यायचा असेल किंवा 500-600 जरी शिल्लक दर द्यायचा असेल तर साहजिकच ते तुमच्याकडनं ते ग्रेडिंग करून घेणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी ही मानसिकता बनवणं गरजेची आहे. अशा पद्धतीने सगळं आहे. आता पुढे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. त्या निवडणुकांमध्ये जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील आणि महानगरपालिका, नगरपालिका याच्या निवडणुका त्या ठिकाणी होतील. तर त्या निवडणुकीच्या आधी सरकार हा भाव फरक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकू शकतं. तो 1000 रुपये येऊ शकतो, 1,500 रुपये येऊ शकतो किंवा 2,000 रुपये येऊ शकतो. अशा पद्धतीचं सध्याचं संपूर्णतः चित्र आहे. कारण आता soybean ला दर देऊ किंवा 6,000 रुपये soybean चा दर ठेवू यासाठीची वेळ निघून गेलेली आहे. मला वाटतं जानेवारीच्या अखेरपर्यंत एकही गरजू शेतकरी असणार नाही की त्याची soybean विकायची राहिली असेल, त्याच्यामुळे तो फायदा आता शेतकऱ्यांना होणार नाही. आंतरराष्ट्रीय बाजारभाव पडलेले आहेत, देशांतर्गत सुद्धा soybean ला उठाव नाही आहे. त्या ठिकाणी लोकांना जगवणं गरजेचं असतं, कोंबड्या जगवणं गरजेचं असतात. त्याच्यामुळं कोंबड्या असतील, डुक्कर असतील, तर कुठलंही सरकार हा विचार करतं की भारताची जरी गावरान soybean असली तरी आम्हाला कोंबड्याला चारायची आहे आणि त्याच्याकरता आम्हाला स्वस्त जी भेटते ती आम्ही घेऊ. त्याच्यामुळे GM technology सुद्धा आपल्या शेतकऱ्यांना देणं गरजेचे आहे आणि हा सरकारमध्ये जाऊन थोडाफार पाठपुरावा करणंही सुद्धा गरजेचं आहे. सरकारच्या कानावर या सगळ्या गोष्टी घालणं गरजेचे आहेत, त्या आपण भविष्यामध्ये करूयात. अशा पद्धतीचा संपूर्ण विषय होता. तुमचं मत काय हे कमेंट्स करून सांगा. त्याचबरोबर मला माहिती द्या तुमच्या भागामध्ये तुरीचे रेट काय चालू आहेत, soybean चे रेट काय चालू आहेत आणि हरभऱ्याचे रेट काय चालू आहेत, त्याच्यावर आपण पुढे बोलूयात. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. शेती माती संस्कृतीसाठी नवनवीन अपडेटसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेल्या बेल आयकॉन दाबा. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil थांबतो.